मी आपल्याला सांगतो, माय माऊलींनो आपल्याला सांगतो की भावांना पण दिलेलं आहे वीज माफी. तुमचे शेतकरी महिला किती आहेत हात वर करावं. शेतकरी बऱ्यापैकी शेतीवाडी आहे. तुमच्या घरामध्ये जे विजेचं कनेक्शन आहे शेती पंपाचं, शेती पंपाचं तुम्ही बोरवर पंप बसवला असेल, तुमच्या विहिरीवर बसवलेला असेल, तलावात बसवला असेल, ते वीज बिल इथनं पुढं तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचं माझ्या शेतकरी बांधवांनी भरायचं नाही, माफ. चौदा ते पंधरा हजार कोटीची जबाबदारी आम्ही उचलली. आम्ही भावांच्या करता काही दिलं नाही, हे तर महत्वाचं आहे. त्याची मोटार आता त्याला आकडे टाकावे लागणार नाही वीज बिल थकलं म्हणून. हे एक चांगला निर्णय आहे. पाच वर्षाची ऑर्डर काढली, जी आर निघाला. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. त्यांच्या दुधाला भाव जरा कमी झालेत, गाईच्या दुधाला, त्यांच्या म्हणजे गाईच्या दुधाला. ज्यांच्याकडं केशरी कार्ड आहे, ज्यांच्याकडं पिवळं कार्ड आहे, अशा महिलांना त्यांचा नंबर आम्हाला द्यायचा. आमच्याकडे नंबर आहेत, यादी आहे, उज्ज्वला गॅसच्या निमित्तानं ती आम्हाला मिळालेली आहे. त्यांच्या अकाउंटला दरवर्षी तीन गॅस सिलेंडरचे पैसे सरकार तुमच्या खात्यामध्ये पोचवणार. तुम्ही वर्षातनं तीन सिलेंडर आमच्यातर्फे आमच्या भगिनींना भेट, त्याच्यातनं तुम्ही काटकसर करा, त्याच्यातनं तुमच्या संसाराला हातभार लागेल. आमच्या ज्या मुली आहेत, मागासवर्गीय आदिवासींच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण फुकट आहे, परंतु ओबीसी, ओपन ह्या वेगवेगळ्या समाजातल्या, त्याच्यात पण गरीब वर्ग आहे ना, त्यांच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण घेताना फी परवडत नाही. डॉक्टरकीची फी, वकिलीची फी, इंजिनिअरिंगची फी, सी एची फी, पायलटचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर मग काय करायचं? आम्ही ठरवलं की इतके दिवस त्या महिलांना आपण पन्नास टक्के आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्यांना आम्ही पन्नास टक्के त्या मुलीची फी भरायचो. आम्ही विचार केला, काही उदाहरणं आमच्या पुढे आली आहे माय माऊलींनो, करून घ्यायचं असेल, महिलांना सबलीकरण करायचं असेल तर पुन्हा आमचं सरकार आलं पाहिजे. मी आपल्याला शब्द देतो, पुन्हा तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम केलं तर पुढं पाच वर्ष या योजना तुमच्याकरता चालू राहतील, हा देखील अजितदादाचा वादा मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा माझ्या माय माऊलींना धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.